नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
निवडणुकीच्या रणधुमाळीला चांगलाच रंग चढू लागला आहे. 143 डोंबिवली मतदारसंघातून राईट टू रिकॉल पक्षाचे अधिकृत उमेदवार निलेश अरुण सानप हे चुरशीचे लढत खेळत आहेत. त्यांना मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. अनेक जनता त्यांच्या विचारांशी सहमत असून सर्वांनाच बदल हवा आहे. निवडणूक जिंकलेल्या उमेदवारांच्या कामाबद्दल मतदार समाधानी नसतील तर राईट टू रिकॉलचा अधिकार वापरून मतदारांना परत मतदान करण्याचा व आपला हक्क मागण्याचा अधिकार आहे. त्याबाबतच्या ठोस निर्णयाची राईट टू रिकॉलने मागणी केली आहे. विधानसभेच्या निवडणुकीचे बिगुल वाजले असून प्रचाराच्या रणधुमाळीला मोठी सुरुवात झाली आहे. डोंबिवली पूर्वमधून विधानसभेचे राईट टू रिकॉल पार्टीचे अधिकृत उमेदवार निलेश अरुण सानप हे निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहे. राईट टू रिकॉल पार्टी ह्यांचा जाहीरनामा देखील प्रसिद्ध झाला असून वापसी अधिकारासह सर्वसामान्य जनतेला विचार करण्यास भाग पाडेल असे विचारात्मक मुद्दे घेऊन आज ते निवडणुकीला सामोरे जात आहे. राईट टू रिकॉल पार्टीने डोंबिवलीमधून निलेश अरुण सानप ह्यांच्या माध्यमातून एक सुशिक्षित, अभ्यासू, शैक्षणिक प्राबल्य असलेला उमेदवार दिला असून डोंबिवलीच्या विकासाबरोबरच अनेक नवीन पद्धती अवलंबण्याचा त्यांचा कल आहे. निवडून दिलेल्या उमेदवाराने कामे केली नाही तर उमेदवार बदलण्याचा हक्क, सरकारी जमिनीचा पुरेपूर वापर, GST रद्द करा, खनिज नफा वाटणी, EVM काढा, बॅलेट वापरा यासारख्या महत्त्वपूर्ण विषयावर राईट टू रिकॉल पार्टीने हात घातला असून ही सर्व मुद्दे घेऊन आज ते मतदारांसमोर जात आहेत. बदल घडवण्यासाठी निलेश अरुण सानप ह्यांना मतदारांचा उत्स्फूर्त व मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळताना दिसत आहे.
नमस्कार, मी 143 डोंबिवली मतदारसंघामधून निलेश सानप, मी एक प्राध्यापक आहे आणि मी आमदारकीसाठी इथे उभा आहे. माझे जे मुद्दे आहेत त्यात संविधानाच्या नुसार साधेपणाने संविधानाने प्रचार करायला सांगितला होता. त्यात लाखो करोडोंच्या रॅल्या आल्याच कुठून आणि त्या रॅल्यांचे पैसे पुन्हा सामान्य जनतेच्याच खिशात. हा माझा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा हा आहे की आपल्यावरतीच टॅक्स वाढवून, आपल्यावरतीच महागाई वाढवून आपल्यालाच योजनेचं गाजर देणाऱ्या सरकारला आम्ही लिखितमध्ये कायद्याने उत्तर देत आहोत. जर आम्हाला मिळाला मत परत घेण्याचा अधिकार तर संपून जाईल राजकारणातला भ्रष्टाचार. जर आम्हाला मिळाला मत परत घेण्याचा अधिकार तर संपून जाईल राजकारणातला भ्रष्टाचार. त्यामुळे आम्ही वोट वापसी पासबुक, मत परत घेण्याचा अधिकार हे मुद्दे घेऊन आलो आहोत. आपली खनिजे ही आपल्या सामान्य जनतेच्या जमिनीतूनच काढली जातात. ती जमीन सरकारी आहे. सरकार लोकतंत्र म्हणजे लोकशाहीमध्ये लोकांचं आहे. त्या खनिजाचा येणारा मुनाफा हा आपल्याला सामान्य जनतेमध्ये वाटला जात नाही. आम्ही खनिज मुनाफा बंटवाऱ्याचा कायदा घेऊन येत आहोत आणि आम्हाला योजना नको आहेत, आम्हाला कायदे हवे आहेत. योजना येते, योजना जाते, सरकार बदललं की योजना बदलते, पण कायदा हा देशाचं रक्षण करतो. कायदा हा संविधानानुसार चालणाऱ्या देशाचं रक्षण करतो. त्यामुळे आम्हाला योजना नको आहेत, आम्हाला कायदे हवे आहेत. मी या आणि अशा बऱ्याचशा मुद्द्यांवरती आम्ही प्रचार करत आहोत, आम्ही लढत आहोत आणि डोंबिवलीला एक सुशिक्षित उमेदवार हा मिळालाच पाहिजे. डोंबिवलीमध्ये बघा, ईस्टवरून वेस्टकडे जाण्यासाठी व्यवस्थित पूर्णपणे रस्तासुद्धा अजून तयार नाही. आता येणाऱ्या उन्हाळ्यामध्ये प्रचंड गरमी पडणार आहे, तेव्हा कुठला आमदार, कुठला खासदार आपल्या सर्वसामान्यांचं एसीचं बिल भरणार आहे? त्यासाठी इंटिग्रेटेड प्लांट मॅनेजमेंट हे करून आपण आपल्या डोंबिवलीला पूर्णपणे वातावरण थंड करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि तसं जर नाही केलं तर आपण कितीही पैसे कमावले, कितीही धावपळ करून आपण सामान्य जनतेने पैसे कमवून आपल्या गरजा पूर्ण करण्याचा प्रयत्न केला तरीही खिशात पैसे कमीच पडणार आहे. हे सरकार टॅक्स रूपाने, महागाईच्या रूपाने ते पैसे आपल्याकडून घेऊन जाणार आहे. ते असं होऊ नये म्हणून सुशिक्षित लोकांनी आपल्या मतदानाचा, आपल्या शिक्षणाचा वापर करावा. 75% लिटरसी रेट असलेल्या भारतामध्ये भ्रष्टाचार टिकतोच कसा? या गोष्टीवरती आम्ही लोकांना जागं करत आहोत, आम्ही लोकांचं मत मागत आहोत. आणि लोक पैसे घेऊन मतदान करतात हेही खोटं आहे, कारण एका सामान्य माणसाला मुंबईसारख्या ठिकाणी आयुष्य जगायला 40 लाख रुपये लागतात आणि 40 लाख रुपये कुठलाही उमेदवार देणार नाही. आपण असं म्हणूया तो आपल्या आयुष्यामध्ये 10 वेळा मतदान करेल, ठीक आहे, तरी 40 लाख डिवाइड बाय 10, 4 लाख रुपये प्रत्येकाला मिळाले पाहिजे. कुठला उमेदवार देणार आहे मलाही सांगा, मी त्यांना मतदान करतो. म्हणजे जनता पैसे घेऊन वोट करते हेही खोटंच आहे. हे सगळं खोटारडेपणा कशासाठी? कारण शिकली सवरलेली जनता शिकला सवरलेला उमेदवार निवडून देणार हे यांना माहीत आहे. त्यामुळे हे प्रचाराचे मुद्दे, हे प्रचाराच्या मुद्द्यांमध्ये आपल्या आपल्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये काय करणार याच्यावर का बोलत नाही? हे धर्मावर काय बोलता? हे याने काय बोललं, आम्ही कसं कमळ फुलवलं, आम्ही कसा गट जिंकला, आम्ही कसा गड जिंकला, ह्याच्यावरती का बात करता? आपल्या लोकांच्या समस्या कोण सोडवणार? एका मतदारसंघाला त्या मतदारसंघाच्या आमदाराने एक मोठा भाऊ म्हणून एका कुटुंबाची जबाबदारी आपल्या खांद्यावर येणार असा विचार केला पाहिजे. आपण सगळे मिळून एक समाज आहोत. मी एकट्याने किंवा कुणी एकटा माणूस हे चालवू शकत नाही. सगळ्यांनी मिळूनच हा समाज चालवला पाहिजे, समाज घडवला पाहिजे, हे लक्षात ठेवलं पाहिजे आपल्या सगळ्या आमदारांनी. त्यामुळे प्रचाराचे मुद्दे फार स्थानिक असावेत, आपल्या मतदारसंघाला धरून असावेत. त्यामध्ये धर्म, जात, पक्ष, पंथ हे आणण्याची गरज नाही. त्यामध्ये तुम्ही लिखितमध्ये कायदे कुठले कुठले देणार, वोट वापसी पासबुक, ज्युरी कोर्टानुसार, म्हणजे ज्युरी आपल्या सर्वसामान्य नागरिकांना ज्युरी म्हणून बसण्याचा अधिकार असलाच पाहिजे. आणि ज्युरी आणि न्यायाधीश यांनी मिळून कुठल्याही जर केसचा स्टडी करून निकाल लावला तर आजच्या 5 करोड केसेस पेंडिंग आहे भारतामध्ये, त्यांचा निपटारा जलद गतीने करता येईल. असे सगळे मुद्दे आमचे आहेत. तर या मुद्द्यांना घेऊन मी लढतो आहे. त्यासाठी सर्वसामान्य जनतेने, शिकलेल्या सर्व माझ्या डोंबिवलीच्या मतदारसंघातील लोकांनी त्यांचा मत देण्याचा आणि शिक्षणाचा पुरेपूर वापर करावा आणि मला बहुमताने, प्रचंड बहुमताने विजयी करावं, बदल घडवून आणावा हे मला वाटतं. कारण आपला ठाकुर्लीचा ब्रिज 15 वर्ष झाले तयार होत नाही. आपल्याला निवडणुकीच्या तोंडावरती रस्त्यांची कामे चालू करून दाखवली जातात की विकास होतो आहे, मग 5 वर्षात ती कामे का झाली नाही? आणि तेही सोडा, रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण करताना जर पाऊस पडला तर येणारं पाणी हे वाहून जाणार आहे. ते पाणी जर वाहून गेलं तर आपल्या बोरवेलला पाणी कमी पडणार आहे येणाऱ्या 4-5 वर्षात. त्यासाठी रेन वॉटर हार्वेस्टिंगची व्यवस्था का केली गेली नाही? विकास करताना पर्यावरणाला सोबत घेऊन करावा लागतो. ही गोष्ट शिकल्या सवरलेल्या लोकांनाच कळते, शिकल्या सवरलेलाच उमेदवार समजू शकतो. तर ह्या मुद्द्यांवरती मी प्रचार करतो आहे माझा माझ्या जनतेला आणि त्यांच्या शिक्षणावरती आणि त्यांच्या संविधान आणि कायद्यांवरती असलेल्या विश्वासावर माझा विश्वास आहे. त्यामुळे जनता मला नक्की भरघोस मतदान देईल हे असं मला वाटतं. धन्यवाद.
बरं, तुम्ही कुठल्या पक्षातर्फे आणि कुठल्या चिन्हाने आज निवडणूक लढवत आहे?
हां, राईट टू रिकॉल पार्टी या पक्षातर्फे मी प्रेशर कुकर या चिन्हांवरती मतदान मागतो आहे. लक्षात ठेवा, जर बदलायचा असेल डोंबिवलीचा विचार, आकार आणि बनवायचे असेल डोंबिवली नवी मुंबईसारखी सुदृढ, स्पष्ट आणि पुढारलेली, तर त्यासाठी हवं बटन नंबर 4, निशाणी प्रेशर कुकर. प्राध्यापक निलेश सानप सर यांना प्रचंड मत जनतेने द्यावं असं मला वाटतं.
बरं, मतदारांनी तुम्हालाच निवडून द्यावं असं तुम्हाला काय वाटतं?
हां, मतदारांनी मलाच का निवडून द्यावं असं मला वाटतं, कारण या पूर्ण मतदारसंघाला मी एक कुटुंब मानतो आणि त्या कुटुंबाचा मी प्रमुखही नाही. मी त्या कुटुंबाचा एक मोठा भाऊ म्हणून या कुटुंबाची जबाबदारी माझ्या खांद्यावर घेण्याचा विचार करतो आहे. माझ्या डोंबिवलीतल्या लोकांना येणाऱ्या 4-6 महिन्यात प्रचंड उन्हाळा आणि गरमीला सामोरं जावं लागणार आहे. इतक्या छोट्या गोष्टीचा मी एक परिवारातला मोठा भाऊ म्हणून विचार करतो आहे आणि इतका सहज आणि साधेपणाने शिकलेला माणूस विचार करतो हे आमच्या लोकांना कळतं. डोंबिवली ही सांस्कृतिक नगरी आहे, त्यामुळे मला असं वाटतं की हे लोक एका शिकलेल्या उमेदवाराला नक्कीच मतदान करतील.
संविधान पाहिजे, संविधानाचे सर्व आहे.
संविधान पाहिजे, कायदा पाहिजे.
काय करता
आम्ही लिखितमध्ये कायदे दिलेत त्यासाठी, मग आम्हाला तुम्ही मतदान देणार?
घेऊन त्यात काय नसलं देणार ना.
कारण सामान्य जनता ही शिकलेली आहे, ती शिकलेली नाही, ती पैसे घेऊन वोट करते, भ्रष्टाचार करते, हा गैरसमज.
बरोबर.
कारण सामान्य जनतेला जगण्यासाठी 40 लाख रुपये मिनिमम लागतात. 40 लाख रुपये कुठलाही उमेदवार, जो जो कुणी उमेदवार देणार असेल, माझंही मत त्याला. म्हणजे जनता पैसे घेऊन मतदान करते हाही एक प्रोपोगंडा आहे, हे खोटं आहे.
पैसे मेन तर कसं आहे, पैसे घेणं पाहिजेत नाही, पैसे घ्यायचेच नाही कुठले तुम्ही जो.
झिरो बजेट इलेक्शन आपण भारतात नक्कीच करू शकतो, यावर तुम्हाला काय वाटतं?
बरोबर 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 आहे, तुम्ही 100% बरोबर आहे. कारण की 0% घ्यायचं आणि जो आपल्या सगळ्या सामान्य करणार त्यांना द्यायचं, बरोबर.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.